सेलू शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये CCIच्या बुधवार 13 नोव्हेंबरपासून कापूस खरेदीला सुरुवात करण्यात आली आहे. खरेदीच्या पहिल्याच दिवशी कापसाला ७,५२१ रुपये प्रति क्विंटल भाव देण्यात आला आहे. सध्या कापसाला मिळत असलेल्या भावामुळे शेतीचा खर्चही निघत नसल्याने कापसाचे दर वाढतील अशी आशा शेतकऱ्यांमधून व्यक्त करण्यात येत आहे. सेलू येथील बाजारपेठेतील आर्थिक उलाढाल ही कापसाच्या उत्पन्नावर अवलंबून आहे. बुधवार CCIकडून खरेदीला सुरुवात होणार असल्याने अनेक शेतकऱ्यांनी कापूस विक्रीसाठी आणला. तब्बल 2500 क्विंटल कापूस पहिल्याच दिवशी खरेदी केला. शेतकऱ्यांचा चांगल्या प्रतीच्या कापसाला ७,५२१ रुपयाचा भाव देण्यात आला. या प्रसंगी बाजार समितीचे सभापती चक्रधर उगले, सचिव राजीव वाघ, संचालक रामेश्वर राठी, सुरेंद्र तोष्णीवाल, बाळू मंत्री, CCIचे नितीन भरणे, गोपाल काबरा, अविनाश बिहानी आदीसह बाजार समितीचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान महेश खाजगी बाजारमध्ये गुरुवार 14 नोव्हेंबरपासून कापूस खरेदीला सुरुवात झाली आहे. ज्येष्ठ व्यापारी सुरेंद्र तोष्णीवाल यांच्या हस्ते शुभारंभ करण्यात आला. शासकीय CCI प्रतिनिधी नितीन भरणे, व्यापारी ब्रिजगोपाल काबरा, रामेश्वर राठी, विपिन मंत्री, अविनाश बिहानी, राजेश गुप्ता, निर्मल भाई, महेश खाजगी बाजार समितीचे सचिव शामराव चौधरी आदी जण उपस्थित होते. शुक्रवार 15 नोव्हेंबर रोजी गुरुनानक जयंतीनिमित्त शासकीय सुट्टी व प्रत्येक शनिवारी व रविवारी सुद्धा कापूस खरेदी बंद राहणार आहे. ज्या शेतकऱ्यास आपला कापूस खाजगी व्यापाऱ्यास जाहीर लिलावाने विकायचा आहे त्यांनी आपला कापूस महेश खाजगी बाजार यार्डात आणावा असे आवाहन महेश खाजगी बाजार समितीच्या वतीने करण्यात आले आहे.